लई जुनी मळय आहे ना, हा दिसतेच ना, फार एकदम काळी काळा झालं एकदम त्याचं हे. ते पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळं हे झालं का तेवढेच. अरे आहेत की हो.
Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच धमाल आणि युनिक असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मासे पकडण्याची एक जबरदस्त पद्धत, आदिवासी पद्धत तुम्हाला पाहायला भेटणार आहे. याआधी आपण कधी या पद्धतीने मासे पकडले नाहीत मित्रांनो. मळय मळय म्हणून या पद्धतीचं नाव आहे आणि मळईमध्ये मासे पकडण्याची ही पद्धत आहे ना एकदम जबरदस्त आहे. तर बघूयात आज आपल्याला किती मासे भेटत आहेत. चला तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही ऑलरेडी सबस्क्रायबर असाल आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. पण गेला. तर हे बघा, आपण इथं मळई लावले. ॲक्च्युली दादाने ना मी याच्या आधीच लावलेले, फक्त लावले म्हणजे फक्त ठेवले आताशी, अजून त्याचं पूर्ण काम व्हायचं आहे. तर हे जे पाणी वाहतं इकडं हे बंद करायचं मित्रांनो. आणि खाली जे पाणी इकडं आहे हे बघा, हे पाणी कमी होत गेलं ना, हे पाणी कमी झालं की मासे वरती पळायला सुरुवात होईल वरती. आणि तिथं मळे लावले ना, तिथं नंतर तुम्हाला दाखवेल कशी आहे मळे ती. तर त्या मळईमध्ये ते मासे सगळे वर खालून वर जाणार, त्याच्यामध्ये चढणार. थोडक्यात मासे चढायला लागतील जेव्हा पाणी कमी होईल. मासे जेव्हा पाणी कमी वाटेल, पाणी कमी व्हायला लागले तेव्हा मासे वरच्या दिशेने पळायला सुरुवात करतात. तर आजचा व्हिडिओ धमाल असणार आहे मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तिथं जास्त पाण्याचा फ्लो होता ना, त्याच्यामुळे बंद केले. आणि बघा मळे, त्याची डिझाईन कशी बघा मळ्याची, याच्यामधून मासे आतमध्ये जाणार. आणि आपण इकडून बघा या साईडला इथं कपडा लावला होता, याच्यातून मासे आपण काढून घेऊ शकतो. तर ते नंतर मासे एकदा लागले ना का त्याच्यात नंतर दाखवतो तुम्हाला कसे काढतात त्याच्यातून. हे बघा, ही मळई आहे पूर्ण सेम बॉक्सीच्या तोंडासारखे, फक्त याची डिझाईन पुढची वेगळी आहे थोडं. असं या साईडनं लावताय का थोडं?
हा कानी हा कानी
हां हां हां. तर आपण फक्त चेंज केली जागा थोडीशी, इकडल्या साईडला घेतली बघा, म्हणजे पाण्याचा प्रवाह थोडा कमी होईल का नाही.
आता जरा बरं वाटायला लागलं ना, बरं वाटायला लागलं ना आता जरा, पाणी जरा कमी.
हां हां, तिथे लय एकदम डायरेक्ट पाणी त्याच्यातून येत होतं ना. हां बरोबर.
ऐकत नव्हतं ना पाणी.
लई जुनी मळई आहे ना, हा दिसतेच ना, फार एकदम काळी काळा झालं एकदम त्याचं हे. आणि लाकडाचे याच्यापासून बनवलेले आहे. काय काय होतं बांब, हा तळकाच्या याच्यापासून, हे बांबूपासून, मोठे बांबू राहतात ना मोठे साईजचे, त्या बांबूच्या छोट्या छोट्या हे करून काड्या तयार करून त्याच्यापासून बनवलेले मळे हे बघा.
काळकापासून
तर फायनली मित्रांनो आपली मळे लावून झाले आणि आता हे पाणी जे आहे हे आता आपण गढूळ करणार आहे. म्हणजे एकदा गढूळ पाणी झालं ना तर मासे जिकडून स्वच्छ पाणी येतंय तिथून पळायला सुरुवात करते. तर बघा आता गढूळ पाणी बऱ्यापैकी झालंय, अजून थोडंसं गढूळ करणार आहे आपण आणि वरती मासे वर चढायची वाट बघणार आहे. तर बघू आपल्याला किती मासे भेटतात. मी पण खूप एक्सायटेड आहे, कारण आपण पहिल्यांदाच, मी स्वतः पहिल्यांदाच मळ्याचे मासे पकडणार आहे ॲक्च्युली. तर बघूयात आपल्याला किती मासे येत आहेत त्या मळ्यामध्ये. तर ऑलरेडी दादा बघा इकडून पाणी जो प्रवाह आहे तो तिथून थोडा कमी होण्यासाठी इकडून पाणी काढून लावताय थोडं. या साईडला जो पाण्याचा डोह झाला इकडं, तो पाण्याचा डोह इकडं थोडा कमी करतील, तर इकडं असे पाणी काढून देत आहेत. आता आपलं सगळं झालंय रेडी आणि हे बघा इकडं पाणी गढूळ करतायत दादा. तोपर्यंत आपण आता इथं कॅमेरा लावून ठेवूयात. आता बघूयात आपल्याला मासे इथून कसे वर चढतायत ते आपण आता जवळ कॅमेरा लावून ठेवू आणि बघूयात. तर फायनली मित्रांनो 1-1.5 तास होत आलं आणि आता बघूयात आपण मळई काढायची वेळ झाली आपली. तर मळई काढून बघूयात मळईमध्ये काय आलंय का नाही. हे बघा, हा थोडंच गेलं, हा काय काढा बरं बघू बरं.
मळे तर आपण काढून घेतले, पण आता आपण परत पाणी जो प्रवाह होता तसा लावला. बघा किती प्रवाह होता बघा पाण्याला, म्हणजे परत मासे खालच्या डोहामध्ये जातील. तर आता मळईमध्ये किती मासे आलेत बघूयात आपण वतून. ते पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळं हे झालं का तेवढेच. अरे आहेत की हो, वतून वतायला काय आहे का?
वत्या नाही काही.
हा.
वत्या नाही काही, असंच आहे आता.
बघू.
बघ आता.
अरे एक नंबर. हे बघा मासे आलेत बघा दिस. हा वता बरं. अरे उडेल ते, उडेल ते, थोडी गेले त्याच्यात. तरी बघा मित्रांनो, त्याच्यामध्ये बघा एवढे.
अर्धा तास लागले.
ॲक्च्युली याच्यापेक्षा डबल मासे येतात, डबल टिबल का हो?
हा, डबल डबल.
पण आहे ना, हे बघा आपल्याला एवढेच भेटलेत. याच्यापेक्षा खूप जास्त मासे येतात, पण ॲक्च्युली काय झालं, पाण्याचा प्रवाह जास्त होता तिथं आणि इकडचं खाली जे पाणी होतं ना ते कमी होत नव्हतं पटकन.
टाकू काय ते? टाकू का?
हा तर बघा एवढे मासे भेटलेत आपल्याला. टाका टाका. असे आपल्याला भेटले, जास्त नाही भेटले, पण आपण जसं लावलं होतं ज्याच्यासाठी तेवढंच आपलं काम झालं. आणि एकदम सोपी पद्धत आहे, फक्त आपल्याला ते मळे बनवून घ्यावं लागते आणि मळे कुठं लावायचे वगैरे ते आपल्याला थोडंसं माहिती पाहिजे, म्हणजे मग मासे आरामात तुम्ही या पद्धतीने पकडू शकताय. तर चला मित्रांनो, आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला बाय बाय.